नमस्कार, मी योगिता सचिन कुलधरण संगमनेरवरून बिलॉंग करते. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत रायती या गावात, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. या ताईंना आपण रियांश कंपनीचा अमृत ज्यूस आणि लेडी लाईफ केअर दिलं होतं. तर मित्रांनो, त्यांना काय रिझल्ट आला ह्या ताईंच्या तोंडूनच ऐकू. ताई, तुमचं नाव सांगा.
स्वाती सचिन पठाडे.
तुम्हाला हे रियांश कंपनीचं अमृत ज्यूस दिलं, त्याच्या अगोदर काय होतं?
7 वर्ष राहत नव्हतं.
बरं बरं 7 वर्ष लग्नाला झालेले होते पण राहत नव्हतं.
राहत नव्हतं.
बरं बरं मग तुम्ही किती महिने वापरलंय?
1.5 महिना वापरला.
1.5 महिना वापरलं आणि 1.5 महिन्यात तुमची लगेच प्रेग्नेन्सी राहिली ना?
प्रेग्नन्सी राहिली.
बरं बरं आता किती महिना चालू आहे?
आता सातवा.
बरं बरं आता सोनोग्राफी केली का?
हो.
बघा मित्रांनो, या ताईंना आपण रियांश कंपनीचं अमृत ज्यूस आणि लेडी लाईफ केअर दिलं होतं, तर यांना असं खूप सुपर डुपर रिझल्ट आलेला आहे. तर या ताईंना 1.5 महिन्यातच रिझल्ट आलेला आहे. आता त्यांना सातवा महिना चालू आहे आणि त्या सोनोग्राफी करून आलाय. त्यांचं बाळ पण गुटगुटीत आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावर तुम्ही बघू शकतात, खूप आनंद झालेला आहे का त्यांना काय आपल्या प्रॉडक्टने त्यांच्या घरात पाळणा हलतोय. खूप छान असं रिझल्ट आहे. सर्वांनी ट्राय केलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, हे सर्वांनी घेतलं पाहिजे का नाही?
घेतलं पाहिजे.
चांगले रिझल्ट आहे ना?
चांगले.
बरं.
नमस्कार.